म्हातारपणीचा प्लान, भारतात सर्वांना पेन्शन मिळणार. तर बघा, पेन्शन संबंधीची माहिती किंवा एक न्यूज आहे आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनणार आहे, कारण की आता पेन्शन संबंधीची माहिती आणि त्याचबरोबर पेन्शन कुणाकुणाला मिळणार आहे, त्याचबरोबर म्हातारपणीचा प्लान काय आहे. सध्या तुम्हाला माहीतच असेल की भारतामध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनाच पेन्शनचा लाभ मिळत असतो आणि काही असंघटित जे खाजगी क्षेत्र असतात, खाजगी क्षेत्रातल्या काही कर्मचाऱ्यांनासुद्धा याचा लाभ मिळतो, परंतु सर्वांनाच नाही मिळत. तर आता सरकार सर्वांनाच याचा लाभ देण्याच्या तयारीत आहे. जसं की म्हातारपणाला 65 वयानंतर निवृत्ती त्यांची एक प्रकारची होत असते. मग ते असंघटित कामगार असो किंवा मग इतरही खाजगी संस्थेमध्ये कामगार असोत किंवा मग काही स्वयंरोजगार करणारे असो, सर्वांना आता सरकार या योजनेमध्ये सामावून घेणार आहे आणि पेन्शन ही सर्वांना लागू होणार आहे. सरकारची ही जी स्कीम आहे, ही जी योजना आहे, खूप छान योजना आलेली आहे. म्हातारपणासाठी जसं प्लॅन आहे त्यांचा, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कुणाकुणाला याचा लाभ मिळणार आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्यासोबतच सर्व शासकीय योजनेसंबंधीचे जे GR असतात, त्याचबरोबर शासकीय नवीन नवीन जे योजना येत असतात यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, निवृत्तीनंतर पेन्शन म्हणजे सर्वात मोठा आधार मानला जातो, पण भारतात फक्त सरकारी कर्मचाऱ्यांनाच याचा पेन्शन ही दिली जाते. खाजगी क्षेत्रातही काही कर्मचाऱ्यांनाच पेन्शनचा लाभ मिळतो. असंघटित क्षेत्राबद्दल तर बोलायलाच नको. पण आता सरकार देशातील सर्व नागरिकांसाठी नवी पेन्शन योजना आणण्याच्या विचारात आहे. त्याला युनिव्हर्सल पेन्शन स्कीम असे नाव दिल्याची चर्चा आहे. वृद्धापकाळात देशातील प्रत्येक नागरिकाला आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा त्याचा उद्देश आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कामगार आणि रोजगार मंत्रालयाने या योजनेवर काम सुरू केले आहे. कशी असेल ही योजना, कोणाला मिळणार लाभ, चला जाणून घेऊया. पेन्शन योजनेत कोण सहभागी होऊ शकतो? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या नव्या योजनेत काही जुन्या योजनांचाही समावेश करण्यात येणार आहे. यामुळे या योजने अधिक लोकांना आकर्षित करतील, तसेच सर्व स्तरातील लोकांना याचा लाभ मिळेल. असंघटित क्षेत्रातील कामगार, व्यापारी आणि स्वयंरोजगार करणाऱ्यांनाही या योजनेचा लाभ मिळावा अशी सरकारची इच्छा आहे. 18 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची कोणतीही व्यक्ती यात सहभागी होऊ शकते. याचं वैशिष्ट्य म्हणजे ही ऐच्छिक योजना असणार आहे. तुम्हाला यात योगदान द्यायचं असून तुमच्या योगदानावर तुम्हाला किती पेन्शन मिळणार हे ठरणार आहे.
ही योजना EPFO अंतर्गत आणण्याचा सरकारचा विचार आहे. सध्या या योजनेच्या संरचनेवर काम सुरू आहे. कोणत्या योजनांचा होणार समावेश? या नवीन योजनेत प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, त्याचबरोबर राष्ट्रीय पेन्शन योजना व्यापारी आणि स्वयंरोजगारांसाठी विलीन केली जाऊ शकते. या दोन्ही योजना ऐच्छिक आहेत. यामध्ये 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन दिली जाते. यासाठी तुम्हाला दरमहा 55 रुपये ते 200 रुपये जमा करावे लागणार आहेत. ही रक्कम तुमच्या वयावर अवलंबून असते. तुम्ही जेवढे पैसे जमा करता तेवढीच रक्कम सरकारही गुंतवते. तर तुम्ही इथं बघू शकता, 55 रुपये ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला इथं प्रीमियम भरावा लागणार आहे एक प्रकारचा. आणि ते तुम्ही जेवढे रुपये गुंतवसाल तेवढीच रक्कम जी आहे सरकार तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहे. जसं तुम्ही 200 रुपये जर महिना भरला तर मग तुम्हाला 200 रुपये सरकारकडून भरल्या जातील, त्यामध्ये असे 400 रुपये तुमचा महिना होणार. आणि तुम्ही जेव्हा निवृत्त होणार किंवा मग तुमचं जे 65 वयाचं वय होणार, निवृत्ती वय होणार, त्यानंतर तुम्हाला त्यानुसार तुम्हाला जे पेन्शन आहे ते मिळणार आहे. 3000 रुपयापर्यंतसुद्धा तुम्हाला पेन्शन यामध्ये मिळणार आहे. तर पुढे बघा, या मोठ्या योजनेत अटल पेन्शन योजनेचाही समावेश केला जाऊ शकतो. सध्या ही योजना PFRDA अंतर्गत येते. इमारत आणि इतर बांधकाम कामगार BOCW कायद्याअंतर्गत गोळा केलेला उपकरही या पेन्शन योजनेत वापरता येईल. याद्वारे बांधकाम क्षेत्रातील कामगारांना पेन्शन देता येईल. तर तुम्ही बघू शकता, बांधकाम कामगारांनासुद्धा यामध्ये समावेश केलेला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकार राज्य सरकारांना त्यांच्या पेन्शन योजनांचा या नव्या योजनेत समावेश करण्यासाठी प्रोत्साहित करू शकते. अनेक देशांमध्ये ज्येष्ठांना मिळते सरकारी पेन्शन. जगातील अनेक देशांमध्ये वृद्धांना आर्थिक सुरक्षितता प्रदान करण्यासाठी विविध पेन्शन योजना उपलब्ध आहेत. या योजनेमध्ये सरकारी योजना तसेच खाजगी योजना आणि नियोक्ता प्रायोजित योजनांचा समावेश होतो. अमेरिकेत सोशल सिक्युरिटी नावाची एक सरकारी पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये सर्व वृद्धांना आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाते. जपानमध्ये कोकुमिन नेकिन आणि कोसी नेकिन नावाच्या दोन प्रमुख पेन्शन योजना आहेत. UKमध्ये स्टेट पेन्शन आणि वर्कप्लेस पेन्शन योजना आहेत.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, भारतातील सर्व नागरिकांना आता नवीन पेन्शन योजना लागू होणार आहे आणि त्याकरिता तुम्हाला सरकारी नोकरीची गरज राहणार नाही. बिना सरकारी नोकरी ज्यांना आहे त्यांना तर ही पेन्शन लागूच असते सरकारकडून, परंतु ज्यांना सरकारी नोकरी नाही आहे किंवा मग जे कुठल्या कंपनीमध्ये कामं करतात किंवा मग स्वयंरोजगार करतात किंवा मग शेतकरी असतील किंवा आणखीन इतर काही रोजगार करत असतील कुठलाही दुसरा किंवा मग कुठेही कामगार असतील, तर अशा लोकांनासुद्धा आता पेन्शन मिळणार आहे. आणि त्यासाठीच आता युनिव्हर्सल पेन्शन योजना ही सरकारनं चालू केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आता तुमची नाव नोंदणी करावी लागणार आहे, त्याचबरोबर तुमचे कागदपत्र त्यांना प्रोव्हाइड करावे लागणार आहेत आणि त्याचनंतर मग तुम्हाला ही पेन्शन योजना लागू होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला दर महिन्याला काही रुपये म्हणजे जसं की 55 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला एक प्रकारचं प्रीमियम किंवा दर महिन्याला तुम्हाला भरावे लागणार आहे. ते तुमच्या वयानुसार राहणार आहे. तुम्ही जर 18 वर्षाचे असाल सध्या तर मग तुम्हाला 55 रुपयापासून 60, 70 किंवा 100 असं रुपये तुम्हाला दर महिन्याला भरावे लागणार आहेत. त्याचबरोबर तुमचं वय जर 30-40च्या आसपास असेल तर मग मात्र तुम्हाला 200 रुपये प्रति महिन्याला भरावे लागणार आहेत प्रीमियमच्या रूपाने. आणि त्यानंतर मग तुम्हाला 3000 रुपये, जसं की तुमचं निवृत्तीचं वय झालं, समजा 65 वर्षाचे तुम्ही झाले, त्यावेळेस नंतर मग तुम्हाला सरकारकडून 3000 रुपये पेन्शन दरमहा तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. अशा प्रकारची ही योजना आहे. तर सरकारने ही योजना तुमच्यासाठी खूप चांगली योजना आणलेली आहे. वृद्धापकाळात तुम्हाला कुठल्याही कुणावरही निर्भर राहता येणार नाही. तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये दर महिन्याला 3000 रुपये येणार आणि त्यामधून तुमचा जो खर्च आहे वृद्धापकाळाचा तो तुम्ही खर्च भागवू शकता. तर खूप चांगली योजना आहे, यामध्ये लाभ घेऊन ताठ मानेनं जीवन जगू शकता. तर अशा प्रकारची ही योजना आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.